नमस्कार, मी अनमोल वामन म्हात्रे. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही प्रभागामध्ये आरोग्य शिबिर ठेवण्यात आलं होतं. त्यानिमित्त आम्ही आरोग्य शिबिरामध्ये ECG मोफत केली आहे, शुगरसुद्धा त्यामध्ये चेकिंग आहे आणि नेत्र तपासणीसुद्धा आहे. त्या व्यतिरिक्त आम्ही एक वेगळा एक अनोखा उपक्रम केला होता की प्रत्येक सोसायटीला आम्ही अशी एक व्हीलचेअर दिली होती, जेणेकरून त्याचा वापर सोसायटीमधील ज्यांनी आम्हाला मागणी केली होती, ज्या ज्या पेशंटला जी गरज आवश्यकता आहे त्यांना आम्ही व्हीलचेअर देण्यात आली आहे. त्यांना आम्ही ती व्हीलचेअर आज आमच्या माझ्या बड्डेच्या निमित्ताने देत आहोत.
म्हणजे ज्येष्ठ शिवसैनिक आमचे आणि वामनदादाचे संबंध फार जुने. मी कस्तुरी ग्राममध्ये राहत असताना त्यांनी जे आम्हाला सहकार्य केलेलं, आता त्यांचे चिरंजीव श्री अमोलजी म्हात्रे हे देखील आता त्या विभागामध्ये अतिशय चांगल्याप्रमाणे काम करतात. त्यांना पुढील आयुष्य सुखासमाधानाचे व आनंदाचे जावे हीच मी ईश्वरचरणी
मी स्वतः सचिन तुळशीराम निकम. ज्या पद्धतीने कैलासवासी वामन म्हात्रे साहेबांनी या विभागासाठी समाजकार्यासाठी वाहून घेतलं होतं, अत्यंत प्रभावीपणे त्यांचीच धुरा आज त्यांचे सुपुत्र अनमोल म्हात्रे यांनी ही परंपरा कायमस्वरूपी ठेवलेली आहे. वामन म्हात्रे फाउंडेशनच्या वतीने त्यांनी आजपर्यंत या विभागातील बऱ्याचशा सोसायट्यांना अनेक प्रकारे मदत केली होती. त्यापैकीच काही मेडिकल बेड असतील आणि आता या व्हीलचेअर्सच्या मदतीने त्यांनी इतर सोसायट्यांना उपकृत केलेलं आहे. त्यांच्या या समाजकार्यातील भरीव योगदानासाठी आम्ही त्यांचे अत्यंत ऋणी आहोत आणि त्यांच्या पुढील वाटचालीकरता आम्ही सोसायटीतर्फे शुभेच्छा.
आणि उपस्थित अतिथी आज या ठिकाणी आपल्या विभागातील तरुण तडफदार कार्यसम्राट आदरणीय अनमोलदादा म्हात्रे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्या या विभागामध्ये ते वारंवार अनेक ठिकाणी त्याच्या आपल्या ज्या ज्या सुविधा लोकांना उपलब्ध करून देतात त्या त्यांच्यापर्यंत उपलब्ध करून देतात. आज या ठिकाणी त्यांच्या कार्य पाहायला गेलं तर त्यांचं संपूर्ण जेवढं आता जे त्यांचं वय आहे ते पूर्ण मला वाटतं 30-35 वर्षामध्ये त्यांनी संपूर्ण हा जो कार्यभार सांभाळलेला आहे तो जनसेवेकरताच फक्त सांभाळलेला आहे. स्वतःसाठी ते काही करत नाही आहेत, पण जनसेवा ही त्यांच्यासाठी खूप मोठी आणि मोलाची आहे. आणि त्यांचा हे आधार जो आहे तो आमच्यासारख्या सामान्य जणांना फार म्हणजे फार उपयोगी पडत आहे. आम्ही वारंवार दादांच्या टचमध्ये असतो आणि कोणत्याही समस्या आम्हाला अनुभवल्या असतील तर आम्ही त्या पूर्णपणे दादांकडे स्वाधीन करतो, त्याचा परिपर उपयोग असा दादांकडे आम्ही करून घेतो. आणि मी तर माझ्या माध्यमातून किंवा माझ्या ओमरेश्वर नगरी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या माध्यमातून दादांना संपूर्ण सोसायटीच्या माध्यमातून वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. मी दादांकडे हीच प्रार्थना करेन किंवा आई माऊलीकडे हीच प्रार्थना करेन की दादांना याच्यापुढेही दीर्घायुष्य देऊ, हीच माझी प्रार्थना असेल. आणि यापुढे त्यांच्या हातून असंच सत्कर्म किंवा लोकांच्या काही अडीअडचणी असतील त्या परिपूर्ण व्हाव्यात ही मी परमेश्वर प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.